नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजय जो आहे, संजय आता इकडे ह्या आपल्या आत्यांच्या घरी आलेला असतो. तेव्हा मात्र सुप्रिया समोर बसलेली असते. आता सुप्रिया बोलते की हे बघा, जो काय निर्णय आहे तो ईश्वरीचा असणार आहे, त्यामुळे आपण कसलाच निर्णय तिच्यावर लादायचा नाही, तिच्यावर प्रेशर आणायचा नाही, असं पण सुप्रिया आता ह्या संजयला सांगत असते. तर आता सुप्रिया थोडा विचार करते. तर संजय आता सुप्रियाला त्याचं कारण विचारतात की तू कसला विचार करतेस एवढा. त्यानंतर आता इकडे सुप्रिया बोलते की हो ना, माझ्या ईश्वरीच्या मनात काय आहे कुणास ठाऊक, देव जाणे. आता इकडे संजय आता सुप्रियाच्या हातावर हात ठेवतात आणि लगेच बोलतो की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ तू कसलं. त्यानंतर आता इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की नेमकं तू कशाबद्दल बोलते, तुला काय गरज आहे हे सर्व करायची. आता ईश्वरी तर काहीच बोलत नसते, तिला कळत नाही की काय नेमकं. तर आता इकडे ही जी काही आपली ईश्वरी आहे ती अर्णवला बोलते की सर तुम्ही काय बोलता, मला काहीच कळत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की मला एक म्हणायचं, तूच तिला सांगितलंस ना की मला काहीतरी गिफ्ट दे आणि मग ती मला गिफ्ट घेऊन आली. मिस इंदोर, मी तुला चांगलं ओळखतो. त्यानंतर ईश्वरी अर्णवला बोलते की नाही सर, मी काहीच कुणाला काहीच सांगितलं नाही. तर अर्णव लगेच बोलतो की ईश्वरीचे हात पकडतो आणि लगेच बोलतो की लाईट डिटेक्टिव्ह टेस्ट असं हा अर्णव जेव्हा आता या ईश्वरीला बोलतो तेव्हा तिचे दोन्ही हात त्याने पकडलेले असतात. आता ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. आता अर्णव बोलतो की तू मला माहीत आहे तू खोटं बोलत नाही आहे, मग मी तुझा आत्ता हातात हात घेतला तर तुला किती घाम फुटला, तेव्हा क्लिअर होतं की समोर लगेच तू खोटं बोलते माझ्याशी डायरेक्टली, असं अर्णव आता ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की काय सर, असं हाताला घाम आला मग लगेच खोटं बोलतो असं नाही आहे सर, तुम्ही असं डायरेक्टली कसं बोलता हो, तुमच्या मुंबईमध्ये किती उकडतंय किती गरम होतंय त्यामुळे हाताला घाम येतो, बाकी काही नाही, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती आता ह्या अर्णवला बोलत असते. अर्णव आता ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी बोलते की सर तुमच्यामध्ये आणि लावण्यामध्ये माझं यायचं काहीच काम नाही आहे, असं पण इकडे ही ईश्वरी या अर्णवला बोलत असते आणि तेव्हा लावण्य तिथे येते. आता लावण्य लगेच समोर बघते तर ईश्वरीचा हात या अर्णवच्या हातात असतो. तेवढ्यामध्ये अर्णव या लावण्याला बोलतो की तुलाच बोलावणार होतो. तर लावण्य विचारते की नेमकं काय झालं, तू माझ्यासाठी जे काही मगाशी आणून दिलं होतं त्याचं सर्व क्रेडिट जे आहे ते मी तुला दिलेलं नाही आहे. तर लावण्य लगेच बोलते की नेमकं काय आहे. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की ह्या सर्व गोष्टींमागे कोण आहे हे मला माहीत झालं आहे, तुझं हे वागणं जे आहे ना ते अगदी फेक आहे, असं पण अगदी अर्णव जेव्हा या लावण्याला बोलतो तर लावण्याची बोलती बंद होते.
त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या लावण्याला बोलतो की असं जे काही फेक वागणं आहे ना त्यामुळे कुठलंच रिलेशन उभं राहत नसतं. किती जरी खोटं वागली ना तरी खोटेपणा जो आहे तो समोर येतोच लावण्या, असं अर्णव ह्या लावण्याला बोलत असतो. तर बिचारी ईश्वरी आता समोर उभी असते आणि ती आता ह्या अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी लावण्याला बोलते की लावण्या मॅडम बघा सर काय बोलले ते. तेवढ्यामध्ये आता अर्णव लगेच तिथून रागराग निघून जातो. ईश्वरी जी आहे ती या लावण्याकडे बघते आणि तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता ईश्वरी लगेच लावण्याकडे बघून तिथून आपला मोबाईल घेऊन लगेच रूममधून गायब होते. तर आता लावण्य खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तिला सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. दुसरीकडे आता ईश्वरी आपला मोबाईल घेऊन इकडे साईडला येते आणि बाबांचा जो फोन असतो त्या बाबा ईश्वरी बोलते की बाबा बोला ना. तर इकडे बाबा बोलतात की तुला आज थोडंसं लवकर यायला जमेल का? तर काही ईश्वरी बोलायला तयार नसते हे आता बाबांनी ओळखलेलं असतं. बाबा बोलतात की ईश्वरी तू का बोलायला तयार नाही आहे? तर आता ईश्वरी बोलते की नाही बाबा तसं काही नाही. त्यानंतर इकडे पुन्हा बाबा बोलतात की अगं मी दुकान बंद करून आलो इकडे, तुला ये बरं पटकन, थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे मला तुझ्याशी, असं पण बाबा आता ईश्वरीला बोलतात. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे बाबा येते मी घरी. इकडे आता सुप्रिया ही जवळच उभी असते. ईश्वरी थोडा विचार करू लागते की नेमकं बाबांना काय बोलायचं असेल माझ्याशी. तर इकडे सुप्रियाला सांगतात की आता आपल्याला ईश्वरीच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे, तिला विचारपूस करायची आहे आणि ते पण अगदी डायरेक्टली समोर येऊन बोलायचं आहे, असं पण बाबा आता ह्या सुप्रियाला बोलतात. तर सुप्रिया बाबांना बोलते की जाऊ द्या, जे काही घडायचं ते घडेल, परंतु तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका. आता लावण्या व वल्लरी या दोघी रूममध्ये असतात. तर लावण्य ही मामींना बोलते की मामी माझं डोकं पूर्णपणे बंद पडलं आहे, कारण मी जितका AIRच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते तितकी मेहनत माझी वायाच जाते. फक्त एक गोष्ट अशी क्लिअर झालेली आहे की AIR आणि ईश्वरी हे दोघेही खूप चांगले ओळखायला लागलेले आहेत. AIRला कुठलं आईस्क्रीम आवडतं ते त्या मिडल क्लासमधील मुलीला कसं काय माहीत हो? आणि वरून मला AIR confidently सांगतो की हे तुला सर्व ईश्वरीने सजेस्ट केलेलं असणार आहे, असं ही भडकलेली लावण्य आता वल्लरीला सांगत असते. आता वल्लरी लगेच बोलते की तू माझ्यावर अजिबात चिडचिड करू नको. तर आता ही लावण्य बोलते की AIR माझ्यापेक्षा तिला जास्त डिमांड देतो, कारण तिच्यासमोर काल तर माझा त्याने इन्सल्ट पण केला नाही, पण इन्सल्ट पण केला आहे. मला नेमकं काय कळत नाही की त्याच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी काय करावं लागेल, असं पण ही लावण्य आता या वल्लरीला सांगत असते. तर वल्लरी लगेच बोलते की तू एक गोष्ट विसरते, अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका जी आहे ती अगदी परफेक्ट जुळलेली होती. तुझी आणि अर्णवची जी काही पत्रिका आहे ती खोटी आहे, ती खोटी बनवून घेतलेली आहे, त्यामुळे कसं जुळेल, असं पण ही मामी आता आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस लावण्य बोलते की मामी मी तुमच्याशी बोलते आणि तुम्ही काहीच बोलायला तयार नाही आहे. तर आता इकडे ही मामींना ही लावण्य बोलते की मामी अहो पत्रिका नाही जुळली मग काही सर्व सुरळीत होत नसतं का, असं पण ही लावण्य आता मामींना बोलते. त्यानंतर इकडे लावण्य जे आहे ती ह्या वल्लरीला बोलते की तो कसा वागतो, तो कसा बोलतो याच्याशी मला काहीच घेणं देणं नाही आहे, परंतु आपल्याकडे आता जे काही प्लॅन करण्यासाठी प्लॅन नाही आहेत मग काय करायचं? कशी लावण्य ही अर्णवच्या आयुष्यात जाऊ शकते सांगा ना मला तुम्ही, असं पण ही लावण्य आता मामींना बोलत असते. दुसरीकडे आता अंजलीताई किचनमध्ये असतात. तर ईश्वरी आता ह्या लावण्याला सांगायला येते की आज मला थोडंसं लवकर जायचं आहे घरी, आजींना सांगा. तेवढ्यामध्ये आता अंजली बोलते की काय कारण आहे आज लवकर जायचं? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की बाबा इंदोरवरून आले आहेत, बाबांचा कॉल आला होता, त्यांच्याशी बोलायला मला वेळ मिळाला नाही, म्हटलं आज लवकर जावं, असं ईश्वरी ही या अंजलीला बोलते. आता इकडे अंजली ईश्वरीला बोलते की तुझा मूड ऑफ का वाटतो गं आज मला तुझ्या चेहऱ्यावरून? तेवढ्यात आता ईश्वरी बोलते की ताई, आतून मला खूप वाईट वाटतं. मी आजींना एक शब्द दिला होता की लावण्य मॅडमला आणि अर्णव सरांना एकत्र आणेल, परंतु मी जे काही करायला जाते त्यात काहीतरी गडबडच होऊन बसते. आज तर अर्णव सर माझ्यावर खूप चिडले आणि निघून गेले, असं पण ईश्वरी ही अंजलीला सांगते. तर आता इकडे अंजली बोलते की तू बोल त्याच्याशी तसं. त्यानंतर इकडे ही आपली जी काही ईश्वरी आहे ती बोलते की चिडल्यावरती काय बोलणार मी, जिथे जास्त बोलायला हवं तिथे आपण बोलत नाही आहे, जिथे आपापसात बोललं तर सर्व काही प्रॉब्लेम्स क्लिअर होतात, असं पण इकडे ही जी काही आपली अंजली आहे ती ईश्वरीला बोलते. दोन लोकांमधील राग आणि गैरसमज घालवण्यासाठी कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे, असं जेव्हा आता अंजली या ईश्वरीला सांगते तेव्हा मात्र ईश्वरी या अंजली ताईला बोलते की ताई, मला एक काम आठवलं, मी जातेच. त्यावेळेस इकडे आता अंजली बोलते की तुला घरी जायचं होतं ना? तर आता ईश्वरी बोलते की नाही नाही ताई, मी आता बाबांना कळवते की मला आज यायला थोडासा उशीर होईल, असं म्हणत लगेच ही ईश्वरी आता रूममधून निघून जाते. त्यानंतर ईश्वरी साईडला जाते आणि अर्णवला कॉल करते. अर्णव आता इकडे गाडीच्या जवळ आलेला असतो. तेवढ्यात आता ईश्वरीचा फोन अर्णवला येतो. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलते की हे बघा सर, तुम्ही मला जे काही बोललात ना ते अगदी बरोबर बोललात, मी थोडा आगाऊपणा केलाच बरं का सर. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्ही खूप हुशार आहात, मला जो पछतावा झाला माझ्या वागण्याचा तो दूर करण्यासाठी तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे तुम्हाला, तुम्ही रेनबो पॉईंटला येताल का, असं ईश्वरी जेव्हा या अर्णवला बोलते तेव्हा अर्णव बोलतो की नाही येणार. आता इकडे ईश्वरी थोडी नाराज होते. आता इकडे अर्णव जो आहे तो ह्या ईश्वरीला बोलतो की मी येणार नाही. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर, मी वाट बघेल तुमची. त्यानंतर इकडे ईश्वरी आता बोलते की नाही नाही सर, तुम्हाला यावंच लागेल, मी तुमची वाट बघेल. त्यानंतर आता अर्णव फोन ठेवतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आगाऊपणा केला म्हणतेस, परंतु मान्य करत नाही. अर्णव हा विचार करू लागतो की नेमकं हिचा काय सरप्राईज प्लॅन असेल, हिने काय केलेलं असेल. त्यानंतर आता इकडे ईश्वरी विचार करू लागते की काही जरी झालं तरी पण सर येऊ शकतील तिकडे, आणि एवढा एकच पॉईंट असा आहे की काही आहे की मी सरांसमोर सर्व काही मोकळेपणाने बोलू शकते, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते.
इकडे ईश्वरीचे बाबा पुन्हा ईश्वरीला कॉल करतात आणि निघलीस का बाळा असं विचारतात. तर ईश्वरी बोलते की अहो मी निघणारच होते, परंतु एक अर्जंटली काम आलं मला, त्यामुळे थांबले मी. आता थोडंसं काम अर्जंटली आलं म्हटल्यावर थांबावंच लागलं ना, असं पण ईश्वरी आता ह्या बाबांना बोलते. बाबा, मला आज हे काम खूप महत्त्वाचं आहे आणि ते करणं खूप भाग आहे. बाबा तुम्ही मला असं बोलावलं आणि मी कशी येऊ आता, असं पण ईश्वरी बाबांना बोलते. तर आता इकडे ईश्वरी ही या लावण्याला बोलते की एवढंच कारण आहे त्यामध्ये. मला एक म्हणायचं, आजींना सर्व काही महत्त्वाचं कारण असं आहे की त्यांना आपल्याला पटवून द्यावं लागणार आहेत काही गोष्टी, असं पण इकडे ही ईश्वरी आता या लावण्याला बोलत असते. तर लावण्य बोलते की मला माहीत आहे ईश्वरी, ऑफकोर्स तू एवढं महत्त्वाचं काम मनामध्ये धरत नाही असं पण लावण्य ही या ईश्वरीला बोलत असते. आता ईश्वरी ही लावण्याला बोलते की कुठलाच युगो समोर न आणता अगदी मन मोकळेपणाने तुम्ही अर्णव सरांशी बोला, असं पण इकडे ईश्वरी लावण्याला बोलते. आता ही लावण्य जी आहे ते डेटवरती आलेली असते आणि इतकी काही खुश असते. तेवढ्यात अर्णव तिथे येतो आणि ही लावण्य अर्णवच्या जवळ येते आणि त्याला बोलते की I love you यार. त्यावेळेस आता इकडे हा अर्णव जो आहे तो इतका काही रागाने ह्या लावण्याकडे बघतो आणि त्याला आता ह्या लावण्याचा खूप राग आलेला असतो. आता हे सर्व या ईश्वरीनेच केलेलं आहे हे अर्णवला माहीत झालेलं असतं आणि तेव्हा आता ह्याचा सर्व जाब विचारण्यासाठी अर्णव ह्या ईश्वरीच्या घरी निघलेला असतो. आता ईश्वरी इथे घरात असते. अर्णव आता दरवाजावर जाऊन थोडंसं नॉक करतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी दरवाजा उघडते आणि अर्णवला बोलते की सर तुम्ही इथे? तेव्हा आता अर्णव ईश्वरीकडे खूप रागाने बघतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.